क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने सदृश पावसामुळे राज्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके प्रभावित असताना सरकारने मात्र दोनशे त्रेपन्न तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त आमच्या यादीमध्ये घेतलेले आहेत एकशे पाच तालुके घेतले नाहीत यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत याच्या संदर्भात आज आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकल लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगपुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर मध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले सरकार राजकारण करत का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरीत तिथं मतदान पडलं त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही सरकार द्वेषाच्या भावनेने ही सगळं करत आहे अशी आमची भावना आहे मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेहकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत